बाहेर गावी निघताना, कारमध्ये बसताना नजर जाते गॅलरीकडे अभावितपणे. तिथं कोणीच नसतं. मग लक्षात येतं. बाहेरगावी निघताना, कारमध्ये बसताना नजर जाते गॅलरीकडे अभावितपणे. तिथं कोणीच नसतं. मग लक्षात येतं. बोर्डिंग सुरू होताना, विमानात बसताना हात जातात मोबाईलकडे अभावितपणे. मग लक्षात येतं. बोर्डिंग सुरू होताना, विमानात बसताना हात जातात मोबाईलकडे अभावितपणे. मग लक्षात येतं. विमान लँड झाल्यानंतर, हॉटेलात पोचल्यानंतर, कामात उसंत मिळाल्यानंतर बोटं वळतात मोबाईलकडे अभावितपणे. मग लक्षात येतं. विमान लँड झाल्यानंतर, हॉटेलात पोचल्यानंतर, कामात उसंत मिळाल्यानंतर बोटं वळतात मोबाईलकडे अभावितपणे. मग लक्षात येतं. काम संपून आल्यानंतर, दमून घरी परतल्यानंतर, बेल वाजवत राहिल्यानंतर अभावितपणे. मग लक्षात येतं. काम संपून आल्यानंतर, दमून घरी परतल्यानंतर, बेल वाजवत राहिल्यानंतर अभावितपणे. मग लक्षात येतं. मग लक्षात येतं की आता उघडायचा आपला दरवाजा. मग लक्षात येतं की आता उघडायचा आपला दरवाजा आपल्याच चावीने, आपला आपणच आपल्याच घराचा अनोळखी.